वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील निजामपूर जैताणे येथे श्रीराम नवमी निमित्त कार्यक्रम संपन्न. श्रीराम विठ्ठल मंदिर येथे श्रीराम विठ्ठल मंदिर येथे रामजन्मोत्सव साजरा करण्यात आला होता. नऊ दिवस मंत्र उच्चारण सुरू होते व रामायण वाचन श्री हरिभक्त राजेंद्र महाराज उपासने यांनी केले व रामनवमी दिवशी दुपारी बारा वाजेला रामजन्म प्रवचन झाले. या कार्यक्रमाला पी एस आय चंद्रकांत गायकवाड व सीमा चंद्रकांत गायकवाड यांना आरतीचा मान देण्यात आला. दुपारी चार वाजता श्री मनुदेवी भजन मंडळ निजामपूर यांचा भजनाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे नित्य गरब्याचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचा महिलांनी आनंद घेतला. अनमोल सहकार्य तेजस जयस्वाल, वेदांत राणी, नितीन अमृतकर, हेमंत महाले, केयूर भावसार, चेतन जाधव, चंचल नाथ महाराज व उपासने परिवार निजामपूर जैताणे यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गणेश ठाकरे, निजामपूर जैताणे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.